फ्रेंड्स, मी मोनिका आणि Monika blouse cutting and stitching या चॅनलमध्ये सर्वांचं मनापासून खूप खूप स्वागत आहे. मैत्रिणींनो, मला तुम्हाला हे सांगायचं आहे की मी जी आज तुम्हाला एकदम खूप सोप्या पद्धतीने ब्लाऊजची फिटिंग कशा पद्धतीने करायची आणि फिटिंग करताना कोणती काळजी घ्यायची, कारण की खूप जण मैत्रिणींची मला एकच कमेंट आलेली आहे की ब्लाऊजची फिटिंग चुकते. तर ब्लाऊजची फिटिंग का चुकते? तुम्ही blouse fitting करताना कोणती काळजी घेत नाहीत, त्याच्यामुळे तुमच्या ब्लाऊजची फिटिंग चुकते आणि कमी जास्त होते, ते पण तुम्हाला मी सांगणार आहे. पूर्ण व्हिडिओ काय करायचा आहे तुम्ही शेवटपर्यंत पाहायचा आहे. शेवटपर्यंत पाहिल्यानंतर तुम्हाला समजेल की ब्लाऊजची फिटिंग कशा पद्धतीने केली पाहिजे. आणि खूप जणांची अशी पण रिक्वेस्ट आहे की जी फिटिंग आहे ना ती सरळ येत नाही, तर सरळ येण्यासाठी काय ट्रिक्स यूज करायची आहे, काय ट्रिक्स फॉलो करायची आहे ते पण मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सविस्तर सांगणार आहे. तर सर्वांनी हा व्हिडिओ लास्टपर्यंत पहा. आपल्या व्हिडिओ आवडला तर आपल्या चॅनलला लाईक करा, व्हिडिओला शेअर करा आणि आपण काय करूया, आजच्या ह्या छानशा व्हिडिओला सुरुवात करूया. त्या अगोदर मी तुम्हाला आता दाखवते बॅक कॅमेरा चालू करून की मी आता कोणत्या पद्धतीचा ब्लाऊज कटिंग करायला घेतलेला आहे तो. पाहू शकता मैत्रिणींनो, तुम्ही पाहू शकता, कारण की मी हा इथं क जो साईड भाग आहे असतो आणि हे मी अस्तरवर सगळं आखून घेतलेलं आहे. पाठीचा भाग, क्रॉसपट्टी, साईड पॅटर्न, इकडं कटोरी आणि इकडं बाही, हे सर्व पार्ट मी आखून घेतलेले आहेत. आणि कधी कधी काय होतं, लांब बाही असली का अशा पद्धतीने उभी बसत नाहीत, मग अशा आडव्या पद्धतीने आपल्याला बसवून घ्यावी लागते. आणि हा जो blouse आहे, आता मी तुम्हाला ज्या ब्लाऊजची फिटिंग दाखवणार आहे त्याच ब्लाऊज कस्टमरचा हा पण blouse आहे आणि हा मापाचा blouse आहे. त्यावरून काय करणार आहे आता मी हे blouse आणि अस्तर हे सगळं कटिंग करून घेणार आहे. आणि तुम्हाला ना आता आपण ज्या ब्लाऊजची स्टिचिंग पाहणार आहोत म्हणजेच फिटिंग पाहणार आहोत ना, ते तुम्हाला आता आपण काय करायचं आहे, खूप सविस्तरपणे मी तुम्हाला ही फिटिंग दाखवणार आहे. आणि माझी रिक्वेस्ट आहे की तुम्ही काय करायचं आहे, प्लीज हा व्हिडिओ लास्टपर्यंत पाहायचा आहे. थोडा मोठा झाला तरी चालेल, परंतु तुम्ही काय करायचं आहे, हा व्हिडिओ लास्टपर्यंत पाहायचा आहे, म्हणजे तुम्हाला एकदम प्रॉपर पद्धतीने आणि एकदम छान पद्धतीने, मला असं म्हणायचं आहे प्रॉपर म्हणजेच आपली फिटिंग चुकता कामा नये यासाठी तुम्ही हा व्हिडिओ लास्टपर्यंत पहा. आणि चला मग काय करूया, आजच्या ह्या छानशा व्हिडिओला सुरुवात करूया. तर पहा मैत्रिणींनो, हा जो blouse आहे तो मी पूर्ण स्टिचिंग, तर आपल्याला काय करायचं आहे, या ब्लाऊजची फिटिंग करायची. किती छान असा blouse मी स्टिच केलेला आहे, तुम्ही पाहू शकता. आणि याची जी कटोरीचा पफ वगैरे पण छान आलेला आहे. आणि हा जो बॅक गळा आहे तो अशा पद्धतीने गोलाकार आहे आणि पूर्ण शोल्डर वगैरे मोजून घेऊन मग मी बाही फिटिंग केलेली आहे. तर खूप प्रॉब्लेम असतो की बाही फिटिंग करताना काळजी घेतली पाहिजे, पण कोणती काळजी घेतली पाहिजे. सर्वप्रथम आपण काय करूया, अगोदर जी बायडिंग फिटिंग म्हणजेच जी कवर फिटिंग असते ना ती करून घेऊया. ती कशा पद्धतीने करायची ते पण तुम्ही पाहू शकता, कारण की अशा पद्धतीने जर आपण बायडिंग फिटिंग म्हणजेच कवर फिटिंग केली तर ब्लाऊजला धागेदोरे दिसत नाही आणि blouse एकदम फिनिशिंगमध्ये दिसतो. आता आपल्याला लोक आता जी बायडिंग फिटिंग आहे तीच करताना आपल्याला काय करायचं आहे, बाहीचं मेजरमेंट घ्यायचं आहे. कारण आपल्या ब्ला ब्लाऊजची जी आपण म्हणजेच फिटिंग करणार आहोत ना ती कशा पद्धतीने केली गेली पाहिजे ते आपल्याला पाहायचं आहे. आता मी काय केलं, मापाचा blouse घेतला आणि त्याच्या मापाच्या ब्लाऊजची जी फिटिंग होती ती पाहिली बाहीची आणि त्यानंतर दीड इंचाची शिलाई मार्जिन सोडलं आणि मी एक स्टिच करून घेतलं. हे पहा ह्या पद्धतीने, बरोबर की नाही. म्हणजेच मला तुम्हाला हे सांगायचं आहे, फिटिंगमध्ये का चूक होते, ते आपली फिटिंग आहे ना बाहीची ती जास्त होते, त्याच्यामुळे आपली बाहीची फिटिंग करताना आपली जी फिटिंग असते ना ती तिरकी होते किंवा वाकडी ते होते, सरळ येत नाही. आता पुन्हा एकदा दाखवते मैत्रिणींनो, हे पहा ही फिटिंग आहे म्हणजे बाही आहे आणि बाहीच्या पुढे काय केलं मी, मापाची बाही घेतली आणि ती फिटिंगचं माप घेतलं म्हणजे बाहीचं फिटिंग कशा पद्धतीने आहे ती पाहून घेतली. ह्या पद्धतीने बाहीची फिटिंग होती आणि दीड इंच जास्त घेतलं आणि जे जास्तीचं होतं की नाही कापड ते मी तिथून एक टिप मारून घेतली. म्हणजे आपल्याला काय करायचं आता कव्हर फिटिंग करायची की नाही ब्लाऊजला, की ह्या पद्धतीने घेतलं आणि खाली उगाच पाव इंचाच्या शिलाई मार्जिननी एक टिप मारून घेतली ह्या पद्धतीने. आणि जे थोडेसे काय करायचं आपल्याला थोडंसं साळून घ्यायचं म्हणजे थोडं थोडं कटिंग करून घ्यायचं जास्तीचं आहे ते. तर मी काय केलं, हे जास्तीचे कटिंग करून घेतलं. आता पहा आता काय करायचं आपल्याला आतली बाजू फोल्ड करायची आणि आपल्याला आतल्या बाजूने पण दोन्ही बाजू पाहूया, तुम्हाला दोन्ही पण बाजू दाखवते मी. हे दोन्ही बाजू काय करायचं आता आपल्याला कवर फिटिंग करून घ्यायची. कवर फिटिंग करण्या अगोदर हे थोडंसं जास्तीचं कटिंग केलं होतं कारण की ती टिप बसली नाही, म्हणून मी काय करते पुन्हा एकदा छोटीशी टिप मारून घेते म्हणजे फिट म्हणजे स्टिच करून घेते. आणि त्यानंतर ही स्टिच झाल्यानंतर तुम्हाला पाहू शकता आता ही एकदम फिटिंग सरळ आहे की नाही, आली की नाही, कारण की ह्या पद्धतीनेच आपण आता तुम्हाला पूर्ण एकदम प्रॉपर पद्धतीने आणि जे मोठे मोठे टेलर असतात ते कशा पद्धतीने ब्लाऊजची फिटिंग करतात ते तुम्हाला मी दाखवणार आहे. तर आता ही आपण कवर फिटिंग करायची आहे म्हणजे दाब टिप मारून घ्यायची. कवर फिटिंगला आपण सुईच्या बाजूने अगोदर फिटिंग करून घेतली म्हणजे टिप मारून घेतली आणि उलटं करून पुन्हा त्याच्यावर दाब शिलाई देऊन घेतली. तर पहा या पद्धतीने दुसऱ्या बाजूला काय करायचं आहे आपल्याला दाबशिलाई देऊन घ्यायची. तर पहा मी कशा पद्धतीने ही दाबशिलाई देऊन घेते, तुम्हाला पण जमल या पद्धतीने blouse fitting करा, तुम्हाला पण खूप छान असा blouse fitting करता येईल, तुमची फिटिंग चुकणार नाही. तर मी काय केलं आता ही आपली दाबशिलाई देऊन घेतली. आता ह्या ब्लाऊजचं मेजर कशा पद्धतीने आहे ते पण तुम्हाला सांगते. हा जो blouse आहे छत्तीस छातीच्या मापाचा blouse आहे आणि याची कंबर आहे तीस, पूर्ण कमरेची जी आहे घडी ती तीसची आहे. आणि आता आपल्याला छातीचं माप घ्यायचं आहे नऊ इंच, मग नऊ इंचाचा पॉईंट घेतला, blouse ओढला नाही मी, एकदम सावकाश पद्धतीने मी तुम्हाला दाखवते, लक्ष देऊन पहा. नऊ इंचाची छाती घडी घेतली आणि आता आपल्याला जे माप आहे ते कमरेचं माप टाकायचे. आता कमरेचं माप किती आहे ते पण तुम्हाला सांगते मी. आपल्या कमरेचं माप तीस होतं की नाही, मग आता मी साडेसात, तीसचा एक भाग आला साडेसात, मग साडेसातचा पॉईंट काय करायचं आहे, साडेसातचा पॉईंट टाकून घ्यायचा ह्या पद्धतीने सरळ रेषेत. आणि आता आपली आहे बाही दंडघेर, म्हणजे आता दंडघेर किती आहे ते पण पाहायचं आहे आपल्याला. मी तुम्हाला खूप सोप्या पद्धतीने दाखवणार आहे. दंडघेर होता पाच इंच, तर पाच इंचाचा पॉईंट मी पाच इंचावर पॉईंट टाकून घेतला आहे. पहा ह्या पद्धतीने तुम्हाला दिसत नसेल तर मी काय करते दुसऱ्या खडूनी पण दाखवते. हे पहा, हे पाच इंचाचा पॉईंट इथं आलेला आहे, म्हणजे दंडघेर आहे पाच इंच. हे काय करायचे, हे तिन्ही पॉईंट काय करायचे आपल्याला एक सलग रेषेमध्ये स्टिच करून घ्यायचेत. आता हा हा पॉईंट मी कसा स्टिच करते ते पण पाहू शकता. मी दंडघेरापासून सुरुवात केलेली आहे फिटिंग करण्यासाठी आणि एकदम, आणि तुम्ही पाहाच आता एकदम सरळ रेषेत आपली फिटिंग येते की नाही ते. ह्या पद्धतीने आपला blouse जर फिटिंग करायचा कर केला तर तुमच्या ब्लाऊजची फिटिंग चुकणार नाही. अगोदर मी तुम्हाला दाखवते बाहेरच्या बाजूने सुद्धा. पहा, जे खालीवर होतं मोंढा तो पण एकदम सरळ रेषेत आहे आणि ब्लाऊजची जी फिटिंग आहे ती पण एकदम प्रॉपर पद्धतीने एकदम सरळ रेषेत आलेली आहे, बरोबर की नाही. त्याच पद्धतीने दुसऱ्या बाजूने आपल्याला फिटिंगचं माप टाकायचं आहे. म्हणजेच जी कंबर आहे तीसची त्याचा एक भाग घेतला, छाती घडी आहे छत्तीसची छाती आहे, मग त्याचा नऊ इंचाचा भाग घेतला, एक इंचाचा भाग म्हणजे नऊ, आणि कमरेचा भाग येतो साडेसात इंच, तीस छात म्हणजे तीसची कंबर आहे की नाही पूर्ण, मग साडेसात हा एक भाग येतो. आणि तुम्हाला हे आणि हे जे आहे दंडघेर, हे पाच इंचाचा दंडघेर आहे पूर्ण. आणि मग ह्या पद्धतीने आपल्याला काय करायचे, हे तिन्ही पण पॉईंट पुन्हा एकदा सांगितलं मैत्रिणींनो, हे तिन्ही पण पॉईंट काय करायचे आपल्याला एकत्र जुळवून घ्यायचे. तर टिप मारतानाच अशा पद्धतीने मारायचे, जरी दंडघेर तिरका झाला तरी ती आपली फिटिंगची लाईन ना आपल्याला सरळ यायला हवी. या पद्धतीने हे दंडघेराचे आपल्याला स्टिच करून घ्यायचं आहे. तर पहा आपली ही पूर्ण ब्लाऊजची आता फिटिंग झालेली आहे आणि आतमध्ये दोन तीन टिपा जास्तीच्या देऊन घ्यायच्या. या ही पण पाहू शकता तुम्ही एकदम सरळ रेषेत आपली फिटिंग आलेली आहे. तर आपली ही फिटिंग झालेली आहे तयार, म्हणजे ब्लाऊजची फिटिंग करून झालेली आहे. एकदम पाच मिनिटाचं काम असतं पण ते आपल्याला जमत नाही. तर मैत्रिणींनो, तुम्हाला ही फिटिंग करण्याची आयडिया कशी वाटली मला ते कमेंट्समध्ये नक्की सांगा. आणि हा व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल तुमचं मनापासून खूप खूप स्वागत. आणि आपल्या ब्लाऊजची फिटिंग झालेली आहे आणि हे हाच कस्टमरचा blouse आहे. तुम्हाला आता मी जे दाखवलं का नाही सर्वात अगोदर कटिंग करायचा आहे तो पण ह्याच कस्टमरचा blouse आहे. या कस्टमरचा एकाच वेळेस माझ्याकडे पाच सहा blouse आलेले आहेत आणि हा एक लास्ट blouse राहिलेला होता तो मी तुमच्याबरोबर शेअर केलेला आहे, फिटिंग कशा पद्धतीने करायची आहे ती. तर हा गळा आहे ना, तो गळा आपण जेव्हा घालू तेव्हा एकदम प्रॉपर पद्धतीने बसणार आहे. तर पहा मैत्रिणींनो, चला मग भेटूया अशाच एका नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या.